तर लोणचं बनवण्यासाठी मी हे दहा बारा लिंबू घेतलेले आहेत आणि मस्त फ्रेशच आहेत. तर ते आता आपण हे सगळे असे आपण आता कापून घेऊया आहे लिंबू. तर ह्यामध्ये आता तीन चमचे मसाला टाकूया. तर कुकरमधून आपण हे काढलेलं आहे आणि बघू शकता हे मस्त असे लिंबाच्या फोडी शिजलेल्या आहेत आपल्या. आता हे पा नमस्कार मंडळी, मी कांचन स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवणार आहे लिंबूचं आंबट गोड लोणचं. आणि लिंबूचं लोणचं म्हटलं की त्याला खूप जास्त दिवस लागतात, ते लो लिंबू मुरवत ठेवावे लागतात. पण आज आपण लिंबू न मुरवता आणि इन्स्टंट लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर लोणचं बनवण्यासाठी मी हे दहा बारा लिंबू घेतलेले आहेत आणि मस्त फ्रेशच आहेत. तर ते आता आपण व्यवस्थित धुवून घेऊया. तर इथे मी थोडंसं पाणी आणि त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकते. आता ह्या मीठ टाकलेल्या पाण्यामध्ये आपण लिंबू चांगले धुवून घेऊया स्वच्छ. आता लिंबू आपण सगळे हे सुक्या कपड्याने पुसून घेऊया, चांगले ते ड्राय झाले पाहिजेत. तर मी आता हे पुसून घेते. आता लिंबू व्यवस्थित आपण सगळे ड्राय करून घेतलेले आहेत. हे बघा, आता ह्याचे आपण एका लिंबूचे आठ तुकडे करायचे आहेत. हे सगळे असे आपण आता कापून घेऊया आहे लिंबू. आणि लिंबाच्या बिया पण आपल्याला लगेच बाजूला काढायचे आहेत, कारण की बियांमध्ये थोडा कडवटपणा असतो, तर आपण त्या बिया घ्यायच्या नाही आहेत, बिया आपल्याला काढायच्या आहेत ह्या. तर लिंबू कापून झालेले आहेत आपले आणि त्याच्या बिया पण आपण बाजूला काढून ठेवलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकायचे, तर तुम्हाला दाखवते आता काय काय टाकायचं. तर लोणचं आपल्याला कुकरमध्ये बनवायचं आहे, म्हणून आता मी कुकरच्या डब्यामध्ये थोडा घेते. सगळे आपण फोडी ह्याच्यामध्ये टाकूया आता. तर ह्यामध्ये आता तीन चमचे मसाला टाकूया. रंगासाठी हा काश्मीरी लाल पावडर, एक चमचा त्यामध्ये आपण सेंधव मीठ टाकणार आहोत, त्याने टेस्ट चांगली येते. एक चमचा हिंग, दोन चमचे ही जिरा पावडर आहे, ती घरीच बनवलेली आहे मी, ती टाकूया आपण. आता मीठ टाकायचं आहे, एक चमचा हळद, एक किंवा दीड चमचा. आणि आता एक वाटी गूळ घेतलेला आहे, ते टाकूया. तुम्ही गुळाऐवजी साखर पण यूज करू शकता. आणि आपल्याला गोड आंबट असं लोणचं बनवायचं, त्यामुळे मी गूळ घेतला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण. आता हे सगळं मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे, सगळा मसाला लिंबूला मस्त लागलेला आहे. आता ह्याच्यावर आपल्याला ठेवायचं आहे झाकण आणि हे आता आपल्याला डबा ठेवायचा आहे कुकरमध्ये. तर इथे मी कुकर गरम करत ठेवलेलं आहे, कुकरमध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे. तर त्यामध्ये आपण टाकूया हा अर्धा कट केलेला लिंबू, म्हणजे मग कुकर आतमध्ये काळा नाही होत. डबा आता मी कुकरमध्ये ठेवलेला आहे आणि त्याला घट्ट झाकण लावून ठेवायचं. आणि आता आपल्याला कुकरचं झाकण लावून दहा शिट्या घ्यायच्या आहेत. तर कुकरमधून आपण हे काढलेलं आहे आणि बघू शकता हे मस्त असे लिंबाच्या फोडी शिजलेल्या आहेत आपल्या. आता हे पाणी जे आहे ना ते आपल्याला बाजूला काढायचं आहे, वेगळं काढायचं आहे. तर काढते मी आता ते सगळं पाणी वेगळं करायचं, थोडं टेस्ट करून बघायचं, म्हणजे मग आपल्याला कळेल की त्याच्यामध्ये गोडवा कमी आहे किंवा काय. तर मला थोडं गोड कमी लागते म्हणून हे अजून जास्त मी थोडासा गूळ टाकते त्याच्यामध्ये, कारण लिंबाचं लोणचं बनवते मग थोडं गोड हवंच. मी गूळ टाकते अजून त्याच्यामध्ये, तुम्ही साखर पण टाकू शकता. आता हे आपल्याला गरम करायचं आहे, त्याचं सिरप बनवायचं आहे. आता हे पाणी पण आहे ना, तर त्याचं आपल्याला आता सिरप करायचं आहे. आता कढई गॅसवर ठेवले मी आणि हे चांगलं ढवळत राहायचं आणि चांगलं त्याचं घट्ट असं सिरप बनवायचं आहे आपल्याला. आता आपलं हे सिरप आहे ना चांगल्यापैकी जाड झालेलं आहे, बघू शकता, आणि रंगसुद्धा मस्त आलेला आहे. आता ह्या आपण गॅस बंद करूया आणि ह्या ज्या फोडी आहेत ना लिंबाच्या, त्या आपण ह्या ह्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत.
आणि हे आता थंड थंड होईपर्यंत तसंच ठेवून द्यायचं. तर लोणचं बघू शकता किती घट्ट झालेलं आहे आपलं आणि छान असा रंग पण आलेला आहे त्याला. आता हे लोणचं आपण बरणीत भरून ठेवूया. तर त्यासाठी मी आतमधून एकदम सुकी अशी बरणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता लोणचं भरून ठेवू. तर लिंबाचं लोणचं तयार आहे. बघू शकता की किती सुंदर कसा कलर आलेला आहे त्याला आणि घट्ट झालेला आहे. बिना तेलापासून बनलेलं आपलं हे लिंबाचं लोणचं. तुम्ही पण घरी एकदा नक्की ट्राय करा. जसं मी तुम्हाला सांगितलं की दहा शिट्ट्या घ्यायच्या. जर तुम्हाला साल कच्ची वाटत असेल तर तुम्ही आणखीन दोन तीन शिट्ट्या घेऊ शकता. आणि नक्की ट्राय करा हे लिंबाचं लोणचं. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.